इंडियन आर्मीमध्ये नियुक्ती झाल्याबद्दल सय्यद नदाफ व रिहान नाईकवाडी यांचा सत्कार करण्यात आलेला आहे.
इंडियन आर्मीमध्ये नियुक्ती झाल्याबद्दल सय्यद नदाफ व रिहान नायकवडी यांचा सत्कार. All India Muslim O B C organisation register शाखा शिरोळ व मदरसा हजरत फातिमा रेणुकानगर यड्राव यांच्या वतीने रिहान नायकवडी व सय्यद नदाफ यांचा सत्कार करण्यात आला. अतिशय गरिबीतून या दोघांनी आपले शिक्षण पूर्ण करून इंडियन आर्मीमध्ये भरतीचे यश प्राप्त केले आहे. यावेळी ऑल इंडिया मुस्लिम ओबीसी तालुका अध्यक्ष ए जी मुल्ला सर, यड्राव उपाध्यक्ष राजू मोहिनुद्दीन मुल्ला, धर्मगुरू मौलाना जावेद, हाफिज रफिक, हाफिज तालीम, गौस मुल्ला, सलीम नदाफ, अरुण मोमीन, अलाउद्दीन पाणारी, सलीम नदाफ, इब्राहिम आलसे, सलीम इनामदार, बशीर नदाफ, आरमान नायकवडे, मौलाना जावेद गवंडी, जुनेद नदाफ, मान्यवर व ग्रामस्थ उपस्थित होते. Police of India news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.